नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आज आम्ही चाललो आहे कल्याणला परत. तर आज कल्याणला आहे आरोहीच्या भावाचा Birthday.
म्हणजे दोघींच्या.
भावाचा Birthday म्हणजे आरोही आणि कृष्णाच्या भावाचा Birthday म्हणजे मावशीच्या मुलीचा मावशीच्या मुलाचा Birthday आहे आज.
Ayansh चा.
तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे बड्डेला कल्याणला. तर आज बघूया, आम्हाला आमंत्रण दिलं आहे तर जायलाच पाहिजे, तर म्हणून चाललो आहे आम्ही. तर बघूया की काय होतं आहे बड्डेला. आता सध्या मध्ये आम्ही थांबलो आहे, कारण की गाडीवरती जाम धूळ होती, तर वॉश करायला थांबलो आहे. पहिले गाडी वॉश करून घेतो. वेळ झाला आहे पण बघूया थोडं वॉश करायला. अजिबात बरं नव्हतं वाटत, गाडीवरती खूप धूळ बसली होती. बऱ्याच दिवस गाडी नव्हती काढली बाहेर, तर त्याच्यामुळे जरा गाडीवरती खूप धूळ आणि भरपूर कबुतरांनी शीट करून ठेवली होती, त्याच्यामुळे आता क्लीन करून घेतो.
आता आम्ही पोचलो आहे कल्याणला. तर आता Birthday बॉयसाठी आम्ही गिफ्ट घ्यायला चाललोय. तर आता चलूया. अरे थांबा का, इथे बघा रॅबिट्स आहेत आणि माझी फेवरेट रॅबिट. बर्ड्स पण आहेत कलरफुल वाले बर्ड आणि बर्ड्स पण आहेत वर. बाबाने झूम केलेलं. चलूया आता काय डिसाईड करूया की काय गिफ्ट घ्यायचं ते. लवकर लवकर. कृष्णा जाऊन लगेच जाऊन तिथं उभी राहिली. <laughs> काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं?
फायनली आम्ही गिफ्ट चॉईस केलं आहे. खूप मेहनतीनंतर गिफ्ट चॉईस केलं आहे. आरोहीचं चाललं होतं टॉईज घेऊया, कपडे घेऊया, टॉईज घेऊया, कपडे घेऊया. कन्फ्यूज 2-3 दुकानं फिरल्याच्या नंतर मग फायनल डिसाईड झालं की कपडेच घेऊया म्हणून. तर कपडे घेतले. आता सध्या आरोहीच्या मम्मीचा एक फ्रेंड भेटला आहे. हा बघा, हा बघा, हाय. बऱ्याच दिवसांनी भेटला आहे तो. जरा आपण त्याच्याशी जरा गप्पा मारतो आम्ही, नंतर बोलू.
Aarohiच्या मम्मीचा मित्र गेलेला आहे आता. तर आता आम्ही चाललोय परत आता Birthday बॉयच्या घरी.
हा,
फायनली डिसाईड झालं होतं आपलं की गिफ्ट काय चॉईस केलं, तर गिफ्ट चॉईस केलं आहे, त्यांना कपडे घेतलेत, म्हणजे टी शर्ट्स घेतलेत, फॅन्सी टी शर्ट्स घेतलेत. तर बघूया त्यांना काय आवडत आहेत की नाही आवडत आहेत ते आता त्यांना घालून बघितल्यावरतीच समजेल.
तर आहे ना,
तर बघूया, त्यांना गेल्याच्या नंतर आम्ही सांगणार आहे की जरा घालून ट्राय करून बघा म्हणून.
हा, तर आहे ना, ते दोघं भाऊ आहेत म्हणून आहे ना आम्ही दोन टी शर्ट घेतले. एकाच म्हणजे एकाचाच Birthday आहे, पण दोघांना घ्यायला लागेल ना, तर मग एक गुस्सा होईल आणि एक खुश होईल. मग म्हणून आम्ही दोन घेतले टी शर्ट घेतलेत. आणि काय कोणता पॅटर्न आहे काय आहे ते तुम्हाला नंतरच कळेल.
त्यांनी घालून बघितल्यावरतीच कळेल.
हा,
Okay, so let's go to birthday party celebration.
आम्ही आता आलेलो आहे Birthday बॉयच्या घरी. तर आता आम्ही बिल्डिंगला एंटर केलं. तुम्ही मला आता पुढचं.
आता वरती चाललोय आम्ही, बघूया बड्डेची तयारी किती झाली आहे किती नाही.
हा हा, let's go.
चलो Let's go. ही बघा किती चिल्लर पार्टी जमा झाली आहे.
आणि कोणाचा Birthday थांबा दाखवते.
सगळे आयांश Birthday बॉय कुठे आहे? Birthday boy
हा बघा, हा Birthday बॉय.
हा बघा, Birthday boy Ayansh. दोघांनी भाऊ भावांनी ट्विनिंग केलंय है ना.
हा हा Birthday बॉय नाही आहे, हा Birthday बॉय
हा हा, नावं सांग त्यांची आता.
Ayansh, त्याचा Birthday आहे. आणि हा अमय, हा भाऊ आहे त्याचा, त्याचा मोठा भाऊ.
त्याचा मोठा भाऊ. हे बघा, यांनी सगळ्यांनी डेकोरेशन केलंय मस्त पैकी, छानपैकी डेकोरेशन केलंय.
हायलाइटर.
सगळे पोरं खूप मस्ती चालू आहे पोरांची. हे बघा, पोरांची सगळी मस्ती चालू आहे. सगळे फुगे फोडण्यामध्ये लागलेत. हे पोरं म्हटलं की सगळे आले, मस्ती आलीच. पण ते पोरांची मस्ती बघूनच खूप मजा येते ॲक्च्युली. सगळ्यांचं चाललंय आता. फुगे भेटले प्रत्येकाला, तर सगळे फुगे घेऊन आता ते चिरचिर चुरचूर आवाज करतायत. ते कृष्णा पण उड्या मारते बघा तिकडे.
लाईनीत उभे राहा सगळ्यांनी.
जा, उभा राहा, जा.
ए डुगू, उभी राहा. अरे इथे मध्ये उभी राहा इथं.
ए दीदी, माझं ठेवून आतमध्ये.
हे बघ, आज Ayanshचा Birthday आहे, तर सगळे बर्थडेला टाळ्या कशा वाजवतात ना, बरोबर? आपण वेगळ्या पद्धतीने टाळ्या वाजवायच्या आहे, त्याची एक प्रॅक्टिस करूया आपण. हे बघ, लक्ष द्या.
विवान, कम फॉरवर्ड. इथे उभा राहा. इथे उभे राहा.
करा तुम्ही, तुम्ही करा, करा, करा सगळ्या. टाक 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 टाक. हे वाजव वाजव. ओके, जमलं तर परत करा बघू. हे 1 2 3 टक टक टक.
दे माझ्याकडे दे.
हा, असे असं वाजवायचं सगळ्यांनी.
लावलं लावलं, कुठे शोधताय मार्केट?
ए वाजवा टाळ्या, वाजवा.
Happy birthday to you. Happy birthday, dear Ayansh. Happy birthday to you. May God bless you, dear. May God bless you, dear. Happy birthday, dear Ayansh. Happy birthday to you. 1, 2, 3, 4, 5.
झालं?
झालं का? झालं का?
मला वाटलं 10 पर्यंत बोलला ना.
इकडे इकडे बाबू, इकडे. काकी इकडे बघा, काकी इकडे बघ आयांश. अरे वा, चीज.
आम्ही तो टाळ्यांचा जरा एक्सपेरिमेंट केला होता, पण तो काय झाला नाही व्यवस्थित, कारण की तो फसला आमचा जरा टाळ्यांचा एक्सपेरिमेंट. पोरांना सांगितलं होतं बर्थडे कापताना जरा अशा अशा टाळ्या वाजव्या, त्यांची प्रॅक्टिस करून घेतली होती, पण काय पोरांना ते जमलं नाही करायला. तर बघू नेक्स्ट टाईम कुठल्या दुसऱ्या बर्थडेमध्ये पोरांकडनं हा एक्सपेरिमेंट करून बघूया. तुम्हाला पण जमत असेल तर तुम्ही पण करून बघा, मी पण करून बघणार आहे.
माझ्या बर्थडेला करून बघू, नाही तर कृष्णाच्या बर्थडेला करून बघू.
ओके, त्यावेळेला करूया आपण.
माझ्या बर्थडेला पण करू.
झाला डुकू केक कापून झाला? हा केक कापला का? खाल्ला केक? कसा वाटला केक? कसा छान होता? हा छान होता का केक? मग मजा आली केक कापताना?
Ayansh,
हा केक कापताना मजा आली का?
मजा आली, खूप मजा आली.
मग अजून काय? आयांशला गिफ्ट दिला का तू? ए कृष्णा, आयांशला गिफ्ट दिला?
नाही अजून तरी देणार देणार.
देणार आहे?
मेहनत से लगाया रे भाई.
मग कधी देणार आयांशला गिफ्ट?
आता.
चला आयांशला गिफ्ट देऊया.
हा.
हा चला.
शांत बसा. मागे जरा.
ही माझी मेवणी आहे, छोटी मेवणी.
सार्थकीच क्यूट. हे घे धर.
हे बसा एका जागी.
हाय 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 हाय.
मी म्हणतो ना, तुझ्या पप्पांना माहिती आहे गिफ्ट काय.
बस चालेल.
ये ये इकडे बेटा, इथे बस.
नाही सांगणार मी गिफ्ट काय ते. जा. गिफ्ट तर सरप्राईज असतं ना, तर मला विचारतं गिफ्ट काय, गिफ्ट काय, सारखं सारखं.
हे बघा इथं वाटता वाटता इकडे सगळं
सगळं वाटा वाटा सगळं संपवून टाकलेला आहे.
वाटता वाटता खाऊन टाकतात या इकडे.
खातात पण आहेत सगळे इथे बसून.
म्हटलं पाहिजे.
ए उधर देखो, उधर पब्लिक आ गया और पब्लिक आ गया है.
म्हणजे तुम्ही हे घे रे.
हे बघा मावशीने गिफ्ट दिलंय, सायकल दिली आहे मावशीने. हे बघा सायकल. हो या मावशीने दिली आहे.
पागल.
ए पागल बोला, सायकल परत घेणार ना, घरी जाणार.
आम्हा इथे वरती बस, इथे वरती बस.
आता बस.
आम्हा इथे बस, आयाश इथे बस. हा, आम्हा वरती बस, वरती.
हे दोघं सख्खे भाऊ आता सायकलवरनं जाणार आहेत फिरायला. हे बघा, हे आता आमच्याकडनं गिफ्ट आरोहीकडनं आणि कृष्णाकडनं.
अरे इकडेच आहे.
हे अरे कृष्णा, कृष्णाला पण घे ना.
काढा काढा, तुम्ही फोटो काढा.
आम्ही आता निघालो आहे घरी जायला. Birthday झाला आता पूर्ण. बड्डेचा केक खाऊन झाला, जेवण करून झालं, पोट भरलं आहे आता. आता जायचं आता घरी. आणि आता आम्ही निघालो आहे, पण आता मध्ये रस्त्यात थांबलो आहे एका ठिकाणी, कारण की मार्गशीर्ष चालू झाला आहे. मार्गशीर्ष चालू झाला आहे त्या कारणाने आता त्या पूजेचं उद्या पूजा करायची आहे. तर उद्या पूजेचं सामान घेण्यासाठी आम्ही थांबलो आहे. पूजेचं सामान घेतो आहे आम्ही, तिथून निघून मग घरी जाऊ. आणि
चांगलं आहे आता ना? मग चप्पल कशाला काढली?
ए डुको, अशी का चालवतीस तू तिथं? अशी का चालव, अशी अशी का चालवतीस? हा, काय होतं तिथे? काय घाण होती? घाण आहे, घाण होती म्हणून अशी चालू होती पाय वर करून. एवढी काय हे इथं चांगलं आहे का? चला आता घरात चला.